नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवणीचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पार्ट असणार आहे 249वा. या पार्टमध्ये आपण एप्रिल 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील आपल्याला करायचं आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे तर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, प्राध्यापक मिलिंद जोशी. तर प्राध्यापक मिलिंद जोशी यांची अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे एक नाव लक्षात ठेवायचं आहे, तारा भवाळकर. आता तारा भवाळकर या कोण होत्या? तर जे काही 98 अखिल भारतीय, कितवे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले बघा नवी दिल्ली या ठिकाणी, तर त्याच्या त्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर. कितव्या? तर 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या. आणि ते प्रश्न काय विचारलेला आहे तर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष कोण? तर मिलिंद जोशी हे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी नुकतंच त्यांची नियुक्ती झालेली आहे. आता प्रशांत दामले कोण आहेत याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण अगोदर कव्हर केलेला आहे, आता त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. जर आपण अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना पाहिली तर 1961, किती 1961 साली हिची स्थापना झाली होती. पहिले अध्यक्ष कोण आहेत तर दत्तो वामन पोतदार हे पहिले अध्यक्ष आहेत. पुणे या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न काही यावर विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचा हा प्रश्न नीट कव्हर करून घ्यायचा आहे. प्रश्न आहे बघा, भारतात आणलेला नुकतंच तहवूर राणा हा कोणत्या घटनेतील मुख्य आरोपी आहे? तर 2-4 दिवसापूर्वी बघा अमेरिकेतून तहवूर राणाला आपल्या भारतात आणलेले आहे आणि तो खालीलपैकी कोणत्या घटनेतील मुख्य आरोपी आहे असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, 26/11 दहशतवादी हल्ला. तर 26/11ला जो काही दहशतवादी हल्ला झाला होता बघा, तर त्या हल्ल्याचा मुख्य आरोपी आहे बघा तहवूर राणा, ज्याला बघा आता भारतात आणलेले आहे आणि जवळपास 10 का 14 दिवसाची न्यायालयीन सॉरी NIA कोठडी, NIA कोठडी बघा त्याला सुनावण्यात आलेली आहे. आता संबंध आलेला आहे तर NIAचा. तर NIAचे प्रमुख कोण आहेत? तर NIAचे प्रमुख आहेत बघा सदानंद दाते.
सदानंद दाते हे NIA प्रमुख आहेत सध्याचे. आणि या NIAच्या कोठडीत या तहवूर राणाला जवळपास 10 किंवा 14 दिवसांसाठी बघा ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न यावर 100% विचारला जाईल. तर हा बघा 26/11 दहशतवादी हल्ल्याचा मुख्य आरोपी आहे तहवूर राणा. त्यानंतर ही घटना केव्हा घडली होती? तर 2008ला ही घटना घडली होती मुंबई या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, 26/11/2008 साली ही घटना घडली असून याचा मुख्य आरोपी होता तहवूर राणा, ज्याला आता भारतात आणण्यात आलेले आहे. त्यानंतर या हल्ल्यामध्ये तुकाराम ओंबळे हे पोलीस बघा शहीद झाले होते. हे नाव लक्षात ठेवायचं आहे, तुकाराम ओंबळे. आता का लक्षात ठेवायचं आहे याचं कारण मी सांगतो. तर तुकाराम ओंबळे हे त्या हल्ल्यामध्ये शहीद झाले होते आणि त्यांना 2009 साली किंवा 2009 साली अशोक चक्र हा जो काही मानाचा पुरस्कार आहे बघा, तर तो प्रदान करण्यात आला होता. कुठला? अशोक चक्र हा मानाचा पुरस्कार. तर हे जे काही तुकाराम ओंबळे शहीद झाले होते बघा, तर यांच्या गावी, आता यांचं गाव कोणतं? तर सातारा जिल्ह्यातील केडंबे. सातारा जिल्ह्यातील केडंबे हे यांचे मूळ गाव असून या मूळ गावी त्यांचे बघा स्मारक उभारण्यात येणार आहे. यासाठी आपल्याला हे नाव लक्षात ठेवायचं आहे, तुकाराम ओंबळे, जे 2008च्या 26/11च्या हल्ल्यामध्ये बघा शहीद झाले होते. त्यांचे स्मारक त्यांच्या मूळ गावी म्हणजेच सातारा जिल्ह्यातील केडंबे गावात बघा त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यासाठी हे नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य असणार आहे किंवा कितवे राज्य बनणार आहे? तर महाराष्ट्र हे बघा सातवे राज्य बनणार आहे जे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे. आता ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे पहिले सहा राज्य कोणते? तर ते आपण क्रमानुसार पाहूया. तर पहिले सहा राज्य आहेत बघा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि त्रिपुरा असे सहा राज्य असून आता सातवे महाराष्ट्र हे बनणार आहे. कितवे? सातवे राष्ट्र आपले महाराष्ट्र हे सातवे राज्य असणार आहे जे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणार आहे. जर आपण महाराष्ट्र संबंधित माहिती पाहिली तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि अजित पवार. CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे आयोजन केले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, 2028 साली. तर 2028 साली जी काही ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे बघा, कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर लॉस एंजलिस.
लॉस एंजलिस या ठिकाणी 2028ची ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे आणि त्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्रिकेटचे आयोजन केले जाणार आहे. आता पुनरागमन किती वर्षानंतर होणार आहे क्रिकेटचे ऑलिम्पिकमध्ये? तर 128 वर्षानंतर, जवळपास 128 वर्षानंतर क्रिकेट या खेळाचे ऑलिम्पिकमध्ये बघा पुनरागमन होणार आहे. शेवटचा क्रिकेटचा सामना हा कोणत्या वर्षी खेळवण्यात आला होता? तर 1900 साली. 1900 साली शेवटचा क्रिकेटचा सामना हा ऑलिम्पिकमध्ये खेळवण्यात आला होता. त्यानंतर 128 वर्षानंतर बघा 2028 साली क्रिकेटने पुन्हा पुनरागमन केलेलं आहे ऑलिम्पिकमध्ये. आता 1900वी ही जी काही स्पर्धा आहे बघा, तर ती पॅरिस या ठिकाणी पार पडली होती. प्रश्न इथे काही विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण महत्त्वाचे मुद्दे कव्हर करून घेत आहोत. 2028 साली क्रिकेटचे पुनरागमन होत आहे. शेवटचा सामना 1900 साली खेळण्यात आला होता. 128 वर्षानंतर पुनरागमन होत आहे. 1900ची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा होती ती पॅरिस या ठिकाणी पार पडली होती. आता 2024ची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा, सॉरी, 2024ची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली तर ती पॅरिस या ठिकाणी, पॅरिस फ्रान्स या ठिकाणी पार पडली होती. दर 4 वर्षाने, किती? दर 4 वर्षाने बघा ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. 2024 साली झाली, आता 2028 साली होणार आहे लॉस एंजलिस या ठिकाणी. त्यानंतर 2032 साली होणार आहे ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया, ब्रिस्बेन ऑस्ट्रेलिया या ठिकाणी होणार आहे 2032ची. आणि 2036ची ऑलिम्पिक स्पर्धा ही भारतात आयोजित करण्यासाठी भारत हा देश बघा सध्या प्रयत्नात आहे, लक्षात ठेवायचं हे देखील. त्यानंतर ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे आयोजन केले जाणार आहे. यामध्ये प्रत्येकी 6 म्हणजेच महिलांचे 6 संघ आणि पुरुषांचे 6 संघ असे प्रत्येकी 6-6 संघ या संघांचा समावेश असणार आहे. जर आपण आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष पाहिले तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नुकतंच बघा क्रिस्टी कॉन्व्हेंट्री या झिम्बाब्वेच्या आहेत बघा आणि यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी. IOC असा इंग्लिशमध्ये शॉर्ट फॉर्म आहे बघा, IOC आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. क्रिस्टी कॉन्व्हेंट्री झिम्बाब्वेच्या आहेत बघा. जर आपण त्यांच्याबाबत माहिती पाहिली तर क्रिस्टी कॉन्व्हेंट्री या बघा पहिल्या महिला असणार आहेत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी निवड होणाऱ्या. त्यानंतर आफ्रिका खंडातील देखील त्या पहिल्या असणार आहेत बघा व्यक्ती ज्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेल्या आहेत. त्यानंतर पहिल्या <clears throat> Olympic स्पर्धा या 1894 साली आयोजित करण्यात आल्या होत्या किंवा 1894 साली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे बघा मुख्यालय.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट हा कोणत्या राज्यात स्थापन केला जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये बघा भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट हा ओडिसा राज्यात स्थापन केला जाणार आहे. ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी. भुवनेश्वर ही ओडिसाची राजधानी आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, सांबा वाथल ही कोणत्या पिकाची व्हरायटी आहे ज्याला GI tag प्राप्त झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क चिली. तर चिली या पिकाची जात आहे, व्हरायटी आहे बघा सांबा वाथल. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. सांबा वाथल ही चिली या पिकाची व्हरायटी आहे ज्याला नुकतंच GI tag प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्रातील पहिला GI tag कोणता? तर सोलापुरी चादर हे बघा महाराष्ट्रातील पहिला GI tag आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, पहिल्या हाय अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? पर्याय क जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा पहिल्या हाय अल्टिट्यूड क्लायमेट रिसर्च स्टेशनचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरबाबत आपण माहिती पाहिली तर जम्मू काश्मीरचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ओमर अब्दुल्ला. ओमर अब्दुल्ला हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत सध्याचे. 370 कलम याच राज्याशी संबंधित होते बघा, जे हटवण्यात आलेले आहे. कोणाच्या काळात? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात. ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, रशियाच्या विजय दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदींना निमंत्रित करण्यात आले असून यंदाचा रशियाचा कितवा विजय दिन आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब 80वा. तर रशियाच्या विजय दिनाला कोणाला आमंत्रित करण्यात आलेले आहे? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा आमंत्रित करण्यात आलेले आहे. त्यांना आतापर्यंत 22 आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा श्रीलंकेने प्रदान केलेला आहे बघा. श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार हा नुकताच त्यांना प्रदान करण्यात आला असून त्यांचा तो 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार ठरलेला आहे. जो काही रशियाचा विजय दिन आहे बघा, तर तो केव्हा साजरा केला जातो? तर 9 मेला. 9 मेला साजरा केला जातो, लक्षात ठेवायचा आहे. रशियाचे अध्यक्ष कोण आहेत? Vladimir Putin. नववा प्रश्न आहे, राष्ट्रीय सागरी वरुणा अवॉर्ड 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला किंवा कोणाला देण्यात आला? तर पर्याय अ राजेश उन्नी यांना प्रदान करण्यात आलेला आहे राष्ट्रीय सागरी वरुणा अवॉर्ड 2025. 10वा प्रश्न आहे, भारताची कोणती हवाई कंपनी ही जगातील सर्वाधिक बाजार मूल्य असलेली कंपनी बनलेली आहे किंवा ठरलेली आहे? जिचं योग्य उत्तर आहे पर्याय अ इंडिगो. तर इंडिगो ही जी काही हवाई कंपनी आहे बघा, जी जगातील सर्वाधिक बाजार मूल्य असलेली कंपनी ठरलेली आहे. 11वा प्रश्न आहे, विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे कोणत्या बँकेत विलीनीकरण होणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड महाराष्ट्र ग्रामीण बँक. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये बघा विलीनीकरण होणार आहे. याबाबत आता बँकेचा संबंध आलेला आहे, तर बँकेवर एक महत्त्वाचा प्रश्न बघा परीक्षेत विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. तर 1 मे पासून, केव्हापासून? 1 मे पासून एक जिल्हा एक ग्रामीण बँक हे धोरण जे काही आहे बघा, तर याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो 1 मे पासून, केव्हापासून? 1 मे पासून एक जिल्हा एक ग्रामीण बँक धोरण अंमलबजावणी बघा करण्यात येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाची ट्रान्सशिपमेंट सुविधा ही रद्द केलेली आहे? तर पर्याय ब बांगलादेश. तर भारताने बांगलादेश या देशाची ट्रान्सशिपमेंट सुविधा नुकतंच रद्द केलेली आहे. बांगलादेशचे सध्याचे अंतरिम प्रमुख कोण आहेत? अंतरिम प्रमुख जे पंतप्रधान पदाचा कारभार सांभाळत बांगलादेशाच्या, तर याचं योग्य उत्तर सध्या आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. बांगलादेशची राजधानी काय? तर ढाका. पुढचा 13वा प्रश्न आहे, पंगुनी उथिराम. पंगुनी उथिराम हा जो काही प्रसिद्ध उत्सव आहे बघा, तर तो कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर पर्याय क तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो पांगुनी उथिराम उत्सव. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत MK Stalin. Chennai ही तामिळनाडूची राजधानी आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेचा पहिला टप्पा हा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेचा पहिला टप्पा हा आयोजित करण्यात येणार आहे. 15वा प्रश्न आहे, केअरलेस पीपल हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? पर्याय ड Sarah Wayne Williams. Sarah Wayne Williams यांनी लिहिलेले आहे बघा केअरलेस पीपल हे पुस्तक, जे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले आहे. 16वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने लॉस एंजलिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत 5 खेळांचा समावेश केला असून किंवा 5 खेळाच्या समावेशाला मान्यता दिली असून त्यात कोणत्या खेळाचा समावेश नाही असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये क्रिकेटचा समावेश आहे, सॉफ्टबॉलचा समावेश आहे, स्क्वॉशचा समावेश आहे, गोल्फचा समावेश नाही. हे योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क गोल्फ हे आपले योग्य उत्तर असणार आहे. आता 3 नावे इथे आपल्याला दिसलेली आहेत, 2 कोणती राहिलेली आहेत तर ध्वज फुटबॉल. आता ध्वज फुटबॉल हे नवीन नाव आपल्यासाठी असेल तर ते ध्वज फुटबॉल काय आहे तर बघा अमेरिकन फुटबॉल किंवा ग्रीडीरॉनचा एक प्रकार आहे जो अमेरिकेत देशात बघा जो काही फुटबॉल असतो बघा तर तो आणि ग्रीडीरॉनचा एक प्रकार आहे ध्वज फुटबॉल, ज्याला बघा या 5 खेळांमध्ये बघा मान्यता मिळालेली आहे. तसेच लॅक्रॉस हा जो काही खेळ आहे बघा तर त्या खेळाला देखील मान्यता मिळालेली आहे. असे महत्त्वाचे 5 खेळ हे बघा 2028च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.